तुम्ही कधी असा आजार ऐकला आहे का जिथे तुमची स्वतःची रोगप्रतिकार शक्तीच तुमच्या शरीरावर हल्ला करते आणि इतकंच नसून तुमच्या शरीरावर होणारा एक अनोखा आजार आणि त्याचे काही लक्षणं, जसे की अचानक अंगात अशक्तपणा जाणवायला लागते, चालणं कठीण होणं आणि स्नायूमध्ये कमकुवतपणा येतो आणि इतकंच नसून तो शरीराच्या मज्जा संस्थेवर परिणाम देखील करतो. आणि हे सर्व लक्षणं GBS नावाच्या एका दुर्मिळ आजाराची लक्षणे असू शकतात. पण हा आजार नेमका काय आहे, हा आजार कसा होतो, त्याची लक्षणे कोणती व त्याचे उपचार कसे असतात, तर जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत चर्चेत असलेल्या GBS syndrome याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. GBS म्हणजेच Guillain Barre Syndrome या आजाराविषयी काही माहिती. GBS म्हणजे काय? GBS हा एक दुर्मिळ पण गंभीर मज्जासंस्थेचा आजार आहे. या विकारामध्ये शरीराची रोगप्रतिकार प्रणाली स्वतःच्या मज्जासंस्थेवर हल्ला देखील करते, ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात आणि हालचाल करण्यास अडचणही येते. पण GBS होण्याची काही कारणे आहेत का? हो, ते कारणे म्हणजे GBS चे नेमके कारण स्पष्ट अजूनही नाही, पण तो बहुतेक वेळा पुढील गोष्टीनंतर दिसून येतो. त्या गोष्टी म्हणजेच व्हायरल किंवा बॅक्टेरियल संसर्ग, जसे की कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी फ्लू, कोविड-19 इत्यादींसारख्या. जसे लस घेणे खूप दुर्मिळ कारण आहे. शस्त्र किंवा मोठा वैद्यकीय उपचारानंतर इतर प्रतिकारशक्तीचे संबंधित विकारही असू शकतात. पण आता मोठा प्रश्न आहे की नेमका GBS आहे याची लक्षणे कशी ओळखायची? तर त्याची लक्षणे पुढील प्रमाणे की हातपाय किंवा शरीराच्या तळटीपांपासून म्हणजेच पायाच्या बोटापासून सुरू होणारी कमजोरी, स्नायू कमजोर होणे किंवा मुंग्या येणे, हालचालीवर परिणाम होणे किंवा बोलताना गिळताना अडचण येणे, रक्तदाब व हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता, काही गंभीर प्रकारांमध्ये श्वास घेण्यास अडचण येणे, या प्रकारची काही लक्षणे असू शकतात. तर असे लक्षणे आढळल्यास मग यासाठी उपचार पद्धती काय आहे? GBS साठी कोणतीही ठोस इलाज नाही, पण योग्य उपचारामुळे रुग्ण लवकर बरा होऊ शकतो. कारण उपचारामध्ये हे समाविष्ट आहे ते म्हणजे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोब्युलिन, म्हणजेच हा शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीला स्थिर करण्यासाठी उपयोगात येतो. प्लाझ्मा एक्सचेंज याचा उपयोग रक्तातील हानिकारक अँटीबॉडीज काढून टाकण्यासाठी असतो. तसेच फिजिओथेरपी आणि पुनर्वसन उपचार याची स्नायू ताकद सुधारण्यासाठी असते. तर अशा प्रकारची उपचार पद्धती उपलब्ध आहे. पण याची जर पुनरावृत्ती झाली किंवा याचे काही परिणाम जे असतील ते काय असतील? बहुतांश रुग्ण 6 महिने ते 2 वर्षाच्या आत पूर्ववत होतात. काही प्रकरणांमध्ये थोडी कमजोरी किंवा थकवा दीर्घकाळ राहू शकतो.
5% रुग्णांसाठी हा आजार जीवघेणा देखील असू शकतो. पण याची विशेषता त्यामध्ये की जर हृदय किंवा श्वसन संस्थेवर परिणाम असेल तर. आणि आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावर प्रतिबंधक उपाय काय असेल? तो उपाय सध्या कोणताही ठोस प्रतिबंधक उपाय नाही आहे, पण संसर्ग टाळणे, निरोगी जीवनशैली आणि ताणतणाव कमी ठेवणे हे उपयुक्त ठरू शकते. तर असेच नवनवीन सेगमेंट आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तोवर बघत रहा police time news.